कॉमन प्रश्न असतो की नवीन गोपालकांनी किती गाई घ्याव्यात? तर या प्रश्नाचं उत्तर मी असं देईन की समजा तुमच्याकडे 20 गाई किंवा 10 गाई घ्यायची तुमची क्षमता आहे आणि तेवढी जागा आहे तुमच्याकडे, तर तुम्हाला 10 गाई एकत्र नाही घ्यायच्या, कारण तुम्ही 10 गाई घेऊन त्यांचं दूध सुरू झालं तर तुम्हाला जेव्हा तुम्ही रतीब लावाल लोकांकडे, कारण आपण तर डेअरीला देणार नाही, आपण डायरेक्ट लोकांना देणार आहे, डायरेक्ट थेट थेट ग्राहकाला, तर तुम्हाला हे दूध कंटिन्यू करता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एक अशी असलं पाहिजे की एक गाय आत्ताच व्यायलेली तुमच्याकडे पाहिजे, एक गाय व्यायला होऊन काही महिने झालेले असले पाहिजेत आणि लागलेली असली पाहिजे, आणि एक गाय तुमच्याकडे आटत आलेली असली पाहिजे. अशा 3 गायींचं कॉम्बिनेशन करून तुमचं दूध चालू राहिलं पाहिजे. म्हणजेच असं तुम्ही करू शकता की तुमच्याकडे 3 गायी जस्ट व्यायलेल्या आहेत, 3 गायी मध्यम आहेत आणि 3 गायी अगदी आटत आलेल्या आहेत. की जेव्हा एक गाय दूध देत असते तेव्हा ती अजून 2 गायी सांभाळत असते साधारण, असा तुम्ही विचार करा. तर तुमच्याकडे कायम ह्या प्रकारचं कॉम्बिनेशन असलं पाहिजे.